नमस्कार मित्रांनो, ignite academy तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती आता सगळ्यांसाठी प्राधान्यक्रम येण्यास सुरुवात झाली आहे, सगळ्यांसाठी शाळा आल्या आहेत. परंतु एक गोष्ट महत्वाची आणि सगळ्यांसाठी खूप I am P आहे, ती म्हणजे आपल्याला आलेले प्राधान्यक्रम आपण कशा प्रकारे जनरेट करायचे, सोबतच आपण लॉक करताना काय काय काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी संदर्भात पोर्टलवरती काही सूचना आलेल्या आहेत. त्या सूचनामध्ये काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, ज्या चुका आपण अगोदर झाल्या त्या चुकांमध्ये पुन्हा गुरफटू नये. आपण या सगळ्या सूचना काळजीपूर्वक बघणार आहोत. नेमकं कोणत्या सूचनेचा काय अर्थ आहे आणि कशा प्रकारे त्यांनी सांगितलंय, त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, या सूचनेमध्ये त्यांनी पोर्टलवरती जनरेट करताना करताना किंवा लॉक करताना काय काळजी घ्यायची याच्याविषयी माहिती दिली. आता जनरेट केल्यानंतर लॉक कसे करायचे किंवा जनरेट कसे करायचे याचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तत्पूर्वी काय काळजी घ्यायची या सगळ्या गोष्टीविषयी आपण माहिती घेऊया. बघा, सगळ्यांसाठी आता या संकेतस्थळावरती Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावरती स्वप्रमाणपत्र ज्यांनी पूर्ण केलंय, म्हणजे याच्या अगोदर आपण सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे, ते सेल्फ सर्टिफाय झालेल्या या सगळ्यांसाठीच आता लॉग इन उपलब्ध झालंय. ज्यांनी सेल्फ सर्टिफाय केलेलं नाही, बऱ्याचशा मुलांचे कॉल येत आहे, सर आम्ही टेट दिली परंतु आता आमचा नंबर कसा असेल वगैरे. पण मित्रांनो, महत्वाची गोष्ट, तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सेल्फ सर्टिफाय झालेलं असणं आवश्यक आहे. ज्यांनी पूर्ण केलंय या प्रक्रियेत सहभागी होता येईल, फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध आहे, इतरांना लॉग इन नाहीये. पुढची गोष्ट, प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा आता पाच तारखेपासून म्हणजे कालपासून आता सुरू झालेली आहे. उमेदवारांनी पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीचा अभ्यास करणं महत्वाचं आहे. मित्रांनो, अभ्यास करा का, कारण आपल्याला प्रेफरन्स देताना कुठे द्यायचे, कसे द्यायचे, कोणता जिल्हा पहिला आपल्याला पाहिजे, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला त्या येणाऱ्या प्रत्येक जाहिराती व्यवस्थित प्रकारे बघणं गरजेचं आहे. आपल्या कास्टला जागा आहेत का, ही जागा मला माझ्या कास्टनुसार आली आहेत का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास दोन दिवसात आपल्याला करायचा आहे. त्यासाठी सगळ्या जाहिराती अगोदर होम पेज वरती जाऊन डाउनलोड मेनू मधून पाहता येतील किंवा डाउनलोड करता येतील, किंवा तुम्हाला आलेल्या ज्या जागा आहे त्याच्याच त्याच्या बाजूला बघा कोपऱ्यामध्ये असं एक सर्च नावाचं एक ऑप्शन असतं किंवा सर्च सारखा एक सिम्बॉल आहे, बरोबर, त्यावरती तुम्ही त्या जाहिराती बघू शकता. मुलाखतीशिवाय विथ विदाउट इंटरव्ह्यू व विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या स्वतंत्रपणे जाहिराती उपलब्ध करून दिल्या आहे डाउनलोड मध्ये. तिथून तुम्ही डाउनलोड मेनू वरती होम पेज वरती डाउनलोड या ऑप्शन मधून तिथून तुम्ही त्या बघू शकता, त्याचा अभ्यास करू शकता. त्यानंतर प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांनी जे मॅन्युअल दिले आहे आपल्याला त्या मॅन्युअलचा अभ्यास करायचा आहे आपल्याला. त्या मॅन्युअल संदर्भात एक व्यवस्थित प्रॉपर म्हणजे मी स्वतः प्रेफरन्स देताना कशा कशा प्रकारच्या जनरेट कसे करायचे याचा एक स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी.
त्यानंतर उमेदवारांनी लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम याची स्वतंत्रपणे यादी बघायची, जनरेट करायचे आणि त्याचं स्वतः प्रिंट आउट करून घ्या. आता सध्या पहिलं काम तुम्ही काय करणार आहात तर त्याची प्रिंट आउट करून घ्या. म्हणजे आपल्याला जे जे प्रेफरन्स आलेले, प्रत्येकाला प्रेफरन्स आलेले, कोणाला शंभर असतील, कोणाला दोनशे असतील, कोणाला दीडशे असतील, कोणाला सत्तर असतील, काय जे प्रेफरन्स आलेले आहेत ते प्रत्येक प्रेफरन्स तुम्हाला डाउनलोड करून घ्या. म्हणजे त्याची यादी तुमच्या समोर येतील. मग तुम्हाला कोणते प्रेफरन्स द्यायचे याची सगळी एक व्यवस्थित प्रकारे यादी आल्यानंतर मग तुम्ही तुमचा अभ्यास करायला सुरुवात करा की आपण प्रथम प्राधान्य कोणत्याला द्यायला पाहिजे, दुसरं कोणत्याला द्यायचं, हे तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवू शकता. जेव्हा प्रिंट तुमच्या हातात असेल तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी सोप्या जातील, कारण त्याच्या बाजूला नंबर देण्यासाठी पण एक कॉलम असतो, तो नंबर तिथं पहिला, दुसरा, तिसरा असा तुम्ही नंबर देऊ शकता. आणि ते एकदम व्यवस्थित अभ्यास करून नंतर फायनल जेव्हा तुम्हाला लॉक करायचे तेव्हा तुम्ही त्या प्रिंटचा वापर करू शकता तिथं. आणि सगळ्यांनी पहिलं काम हे करा, प्रेफरन्स जनरेट करा, जनरेट केल्यानंतर त्याचं काय करा, त्याची प्रिंट आउट करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, प्रिंट आउट मध्ये काय काय चेक करायचं तुम्हाला, तर प्रिंट आउट मध्ये तुमचं मीडियम चेक करायचंय, बरोबर आहे, तुमचं आलेले शाळा चेक करायचे, त्याच्यानंतर आलेले प्रेफरन्स हे तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आहे का, या प्राधान्यक्रमात आवश्यक ती खात्री करून घ्या. कारण कधी आपल्याकडनं एखादी गोष्ट चुकीची टाकली जाऊ शकते आणि आपल्याला वेगळे प्रेफरन्स पण येऊ शकतात. त्यामुळे पहिली खात्री ही करा की मला आलेले प्रेफरन्स हे माझ्या क्वालिफिकेशन नुसार आहेत का, किंवा मी ज्याला पात्र होतो त्याच्यानुसार आहेत का. समजा मला इंग्लिश पात्र होतच नाही, मला इंग्लिशचे प्रेफरन्स येत आहे किंवा हिंदी हा विषयच नाही माझा आणि मला हिंदीचे प्रेफरन्स दिसत आहे, तर मित्रांनो या गोष्टीची काळजी घ्या. प्रेफरन्स बघताना आलेले प्रेफरन्स चेकआउट करून घ्या आणि जे आपण ज्याला पात्र होतो असेच प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहेत. पुढे मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतात. दोन्ही पण प्राधान्यक्रम आपल्याला लॉक करायचे आहेत. आणि पुढे त्याचं म्हणणं आहे की बघा, प्राधान्यक्रमसाठी आठ दोन दोन हजार चोवीस ते नऊ दोन दोन हजार चोवीस आवडा कालावधी देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर लॉक करणं महत्वाचं आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की मी फक्त मुलाखतीशिवायच प्राधान्यक्रम लॉक करतोय आणि मुलाखतीसह द्यायचे नाही मला, तर तुमचा फक्त मुलाखतीसहच विचार होईल, मुलाखतीशिवायसाठी विचार होणार नाही. जे पण प्राधान्यक्रम तुम्ही देताय त्याच्यासाठी तुमचा विचार होईल. जर तुम्ही त्याला लॉक केलं नाही तर त्याचा तुमच्यासाठी विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी युजर मॅन्युअल नमूद केल्याप्रमाणे प्राधान्यक्रम लॉक करण्याची कार्यवाही वगळून इतर सर्व कार्यवाही पूर्ण करावी. म्हणजे आता सध्या तुम्ही फक्त प्रेफरन्स जनरेट करू शकता, जनरेट केलेले प्रेफरन्स फक्त ते व्यवस्थित प्रकारे अभ्यासू शकता. आणि सध्या सगळ्यांनी एवढंच काम करा की आपल्याला काय काय प्रेफरन्स आले ते व्यवस्थित अभ्यास करण्याचं काम तुम्ही व्यवस्थित करू शकता. कारण आठ तारखेपर्यंत तुम्हाला लॉक करण्याची सुविधा उपलब्ध नाही, सध्या कोणताही प्रेफरन्स लॉक करता येत नाही.
पुढे उमेदवारांनी विविध मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावे. त्यांनी फक्त दोन दिवस आपल्याला दिलेले, त्याच्या अगोदर आपल्याला सगळा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवारांना मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रक्रियेत सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रेफरन्स लॉक करणे, जनरेट करून लॉक करणे बंधनकारक असणार आहे. जर तुम्ही याच्यापैकी एक प्रोसेस केली नाही तर त्यातनं तुम्ही बाहेर पडता. पुढे जे उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट लॉक करणार नाही ते उमेदवार निवडीच्या कोणत्याच टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाही. तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट करणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही बाहेर पडता. आणि एक सगळ्यात महत्वाचं, तो म्हणतोय की जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट आले आहेत याची खात्री करा. मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील. हे आता सांगितलं, माझा हिंदी विषय नाही आणि मला हिंदीचे प्राधान्यक्रम येत असेल तर असे उमेदवार प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. कदाचित तांत्रिक कारणामुळे तुम्हाला एखादा प्रेफरन्स इकडचा तिकडचा येऊ शकतो, मे बी जर असं झालं असेल तर तुमच्यासोबत असं जर झालं असेल तर ते लॉक करायचे नाहीये. मला आलेत मी लॉक करून देत नाही, असं करू नका. कारण जर तुमची तिथं निवड झाली आणि तुम्ही त्या पात्रतेत बसत नसाल तर तुम्हाला खूप मोठ्या प्रोसेसला सामोरं जाऊ शकतं आणि तुम्ही त्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडले जाऊ शकता. त्यामुळे आपल्या हक्काच्या जागा आपल्याला मिळतील, आपल्या नसलेल्या जागेवर आपण विनाकारण हक्क दाखवण्याचा प्रयत्न करायचा नाही. जर तसं करत असाल तर तुम्हाला बाहेर पडावं लागेल, असं होऊ शकतं. असे केल्यास परिणामी उमेदवाराची चुकीच्या पदावर नियुक्ती व मुलाखतीचा शिफारस झाल्यास तसे उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. तुमच्याकडे त्याचे डॉक्युमेंट नसणार आहे, तुम्ही त्याला जबाबदार असणार आणि सरळ सरळ ही जबाबदारी आपल्यावरती ढकलली आहे. त्यामुळे मित्रांनो ही खूप काळजी आहे. त्यामुळे आलेला प्रेफरन्स तिथे दिसतंय, तुमचं पात्रता दिसते किंवा तुम्हाला कोणता विषय आला हे सगळं दिसतंय प्राधान्यक्रममध्ये, ते खूप काळजीपूर्वक बघा. जर आपण नसेल पात्र तर ते देऊच नका. पुढे ज्या उमेदवारांनी बारा दोन दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणती अर्हता प्राप्त केली असेल, म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर जी आपली शेवटची डेट होती, अथवा बारा दोन दोन हजार तेवीस नंतर प्राप्त असताना देखील बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी उत्तीर्ण केली असल्याची नोंद केली असेल तरीही अशा दिनांक बारा दोन हजार तेवीस नंतरची वाढीव अर्हतेत प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नये. त्याच्यानंतर तुम्ही एखादी पात्रता टाकली, बऱ्याच जणांना दिलं होतं चेंजेस करण्यासाठी वेळ दिला होता, परंतु ती शैक्षणिक पात्रतेसंदर्भातले चेंजेस नव्हते ते. जर कोणी नवीन शैक्षणिक पात्रता टाकली आणि ती तिथे ग्राह्य पकडून जर तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले असतील तर मात्र कोणत्याही परिस्थितीत असे प्राधान्यक्रम लॉक करू नयेत. मित्रांनो हे खूप महत्वाचं आहे बरं का. असं बऱ्याच जणांनी केलेलं आहे. काहींनी आपली पात्रता नसताना एखादा नंतरचा डिप्लोमा असेल काय असेल किंवा नंतर ग्रॅज्युएशन असेल ते तुमचं झालंय आणि तुम्ही टाकलंय तर तिथं मात्र तुमचा लॉस होऊ शकतो. या प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही आणि जर असं केलं तर तुम्ही भरती प्रक्रियेतून बाजूला पडत आहात.
कारण जर ते तुमची पात्रता नसताना तुम्ही देताय तर तुम्ही चुकीचं काम करताय ते. मित्रांनो, या गोष्टीची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. ओके, पुढे उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील व स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती जर झाल्याचे उमेदवारांना निदर्शन आल्यास त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नये, जेणेकरून नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर अडचण किंवा गैरसोय होणार नाही. हे पुन्हा पुन्हा तेच सांगणे त्यांचं त्यांचं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपण काहीतरी चुकीची माहिती टाकली असेल आणि त्या चुकीमुळे जर काही चुकीचे प्राधान्यक्रम येत असेल तर ते चुकूनही आपल्याला लॉक करायचे नाहीये, ते ती मात्र काळजी आपल्याला घ्यायची आहे. उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट करताना करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यात बदल करावायचा असल्यास, समजा आता मी आज जनरेट केले, लॉक पण केले आणि मला असं वाटतंय आता काहीतरी चेंजेस करावं, तर अगोदर जनरेट केलेले पहिले प्राधान्यक्रम डिलीट करावे आणि नंतर त्याच तारखेमध्ये बघा ते ह्या दोन दिवसातच असायला पाहिजे बरं का, विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करावे आणि मग लॉक करावे. अगोदर लॉक झालं असेल तर पुन्हा डिलीट करून पुन्हा जनरेट करून लॉक करता येतात, परंतु यासाठी बघा या सुविधेचा वापर विहित उमेदवार उमेदवार फक्त जास्तीत जास्त तीन वेळाच करू शकतो. म्हणजे जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर मिनिमम तीन वेळेस करता येतात, त्यापेक्षा जास्त वेळेस तुम्हाला चेंजेस करता येणार नाही. सभेत उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावे. मला तर असं वाटतंय ही वेळच नकोय, दोन वेळेस तीन वेळेस, पहिल्यांदाच आपण आपले प्राधान्यक्रम व्यवस्थित प्रकारे अभ्यास करायचा, व्यवस्थित प्रकारे जनरेट करायचे आणि आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने लॉक करून घ्या. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्याच क्रमाने टेट परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. आता एक महत्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना वाटतं झेडपीच्या जागा जास्त आहे, मी सहा एक ते पाचच्या जागा जास्त आहे, मी सहा ते आठला पात्र होतो आणि एक ते पाचला पण होतो, पहिले एक ते पाचला प्रेफरन्स देऊया मग सहा ते आठला देऊया. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी भरती प्रक्रिया ही जागेनुसार नाहीये, तुमच्या गुणवत्तेनुसार आहे. म्हणजे तुम्हाला जिथे मार्क पडले त्या मार्कानुसार आहे, म्हणून तुम्हाला जिथं काम करण्यास महत्वाचं वाटतं, जिथं आपण काम करू शकतो ते पहिले प्रेफरन्स द्या. जिथं जागा जास्त आहे तो विषय येत नाही, ती गुणवत्ता यादीनुसार असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर गुणवत्ता यादीत पहिले असाल, चौथी असाल, दहावी असाल आणि त्यापर्यंत तुम्हाला ती जागा येत असेल तर ती जागा तुम्हाला आरामशीर मिळू शकते. त्याच्यामुळे आपला प्रेफरन्स हा आपल्या गुणवत्तेनुसार असणार आहे. त्यामुळे पहिला आपला जिल्हा असेल किंवा आपल्याला ज्या शाळेवर काम करायचं ती शाळा पहिली द्या. त्याच्यामुळे हे गुणवत्ता बघा, त्याने उमेदवार ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक करतील, समजा तुम्हाला जी शाळेवर काम करतं ती तुम्ही पाचवा क्रमांक दिली, तुमची निवड झाली आणि तुम्ही पहिल्या क्रमांकाला जी शाळा दिली तिथं बसलात तुम्ही पाचवी क्रमांकाची शाळा तुमच्यासाठी विचारात घेतली जाणार नाही. त्यामुळे आपल्याला जिथे महत्वाचं तिथे ते प्रेफरन्स आपल्याला देणं गरजेचं आहे. लॉक केल्या त्या क्रमाने टेट मधील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांनी ज्या प्राधान्यक्रमात नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवाराचे त्यानंतरचे उर्वरित प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार नाही. समजा तुमचा पाचवा क्रमांकाचा प्राधान्यक्रम होता, तो तुमच्या जिल्ह्याचा होता आणि तिथे तुमचं सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर खालच्या प्राधान्यक्रमसाठी तुम्ही विचारात घेतले जाणार नाही, ते डिलीट होऊन जातील. फक्त तुम्ही सिलेक्ट झाला तो प्राधान्यक्रम काउंट केला जाईल, इतर प्राधान्यक्रमचा विचार केला जाणार नाही. पुढे उमेदवारांनी किती प्राधान्यक्रम नोंद करावे यासाठी कोणतंही बंधन नाही. समजा मला तीनशे शाळा आल्या तर मी तीनशे शाळा देऊ शकतो, असं काहीच नाहीये की मला फक्त शंभर शाळेवरतीच प्रेफरन्स देता येतो, दोनशे वरती देता येतो, असं काहीच नाही. तुम्ही कितीही ठिकाणी तुम्हाला जेवढे आले तेवढे प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता किंवा अर्धे देऊ शकतात किंवा काहीच नाही तर मग काहीच नाही होणार, तसं काहीच नाही. तुम्हाला किती प्रेफरन्स द्यायचे याबाबत कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये. तुम्हाला ज्या ठिकाणी काम करायचं जेवढे पाहिजे तेवढे प्रेफरन्स, इंटरव्ह्यू असो किंवा विदाउट इंटरव्ह्यू असो, दोन्ही ठिकाणी तुम्ही देऊ शकता. उमेदवाराचं लॉग इन हे ओटीपी बेस असल्याने त्यांनी नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर ओटीपी येणार आहे. आणि जर इथं काही अडचण येत असेल, लॉग इन करण्यासाठी मोबाईल क्रमांक बदल करायचा असेल तर नजीकच्या शिक्षण अधिकारी, समजा तुम्ही ज्या जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण विभागात प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर काय असेल या कार्यालयामध्ये विनंती अर्ज आणि आपला ओळखीचा पुरावा घेऊन तुम्ही स्वतः तिथे उपस्थित जा, तेव्हा तुमचा मोबाईल नंबर बदलून मिळेल तुम्हाला आणि इथून पुढच्या प्रोसेस तुम्हाला तिथून करता येऊ शकता. कोणत्याही प्रकारची मोबाईल नंबर बदलण्यासाठी जर अडचण आली तर ओळखीचा पुरावा घेऊन तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी ऑफिसमध्ये जाऊन ते चेंजेस करू शकता. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होतील, मग ती जी माहिती त्याच्यानुसार जनरेट होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हते प्रमाणपत्र, जात प्रवर्ग समांतर आरक्षण प्रमाणपत्र, सवलती संबंधित इतर प्रमाणपत्र जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही गोष्टीची म्हणजे सत्यता त्यांनी पडताळलेली नाहीये. मग त्यामुळे उमेदवारांनी केलेले कोणत्याही दाव्याच्या पुष्ट्यार्थ संबंधित कागदपत्रे शिफारसीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधिताची उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. समजा मी ईडब्ल्यू एस नाहीये तर ईडब्ल्यू एस घेतोय किंवा माझी कोणती व्यावसायिक पात्रता नसताना मी ती पात्रता नमूद केली आणि जेव्हा त्याची पडताळणी होईल तेव्हा मात्र तुम्ही त्या टप्प्यातून बाहेर पडता. तर मित्रांनो एक महत्वाची गोष्ट आहे, अजूनही काळजी घ्या. जर तुम्ही नसेल तिथं पात्र किंवा ती गोष्ट नसेल तर मात्र त्या गोष्टीला प्रेफरन्स देऊच नका, कारण या टप्प्यातून जर तुम्ही एकदा बाहेर पडला तर पुन्हा या टप्प्यात येण्याचा तुमचा चान्सेस नसतो, कारण इथं संबंधित उमेदवार रद्द केली जाईल. बघा, उमेदवारीच रद्द केली जाईल तुमची आणि याच उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करते वेळी आवश्यक ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. जर उमेदवारी रद्द झाल्यानंतर आपल्याला पुन्हा चान्सेस मिळणार नाही, त्यामुळे काळजी घ्या. आपल्या ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या व्यवस्थित आहे, प्रामाणिक आहे, सत्य आहे, त्याच गोष्टी इथे नमूद करा. विनाकारण काही नमूद केलेलं त्याच्यानुसार प्राधान्यक्रम देऊ नका किंवा ते आपल्याकडे प्रमाणपत्रच नाहीये आणि ते आपण दाखवतोय असं पण काही करू नका. चुकीचे प्रमाणपत्र, खोटे प्रमाणपत्र मात्र सादर करू नका, कारण पडताळणी केली जाईल आणि पडताळणीत आपल्याला कधीही बाद केलं जाऊ शकतं.
पुढे उमेदवारांनी पवित्र पोर्टल स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी चुकीची माहिती, अपूर्ण माहिती दिली असेल आणि खरी माहिती लपवून ठेवली असेल तर त्यात बदल केला असेल किंवा कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रामध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आले तर ते प्रमाणपत्र बनावट असले निदर्शन आल्यास असा उमेदवार गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र होऊ शकतो आणि शिक्षेस पात्र होऊ शकतो. बघा, पात्र तर अपात्र तर होणारच तुम्ही, परंतु शिक्षक सुद्धा पात्र होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट मित्रांनो, प्रॉपर आहे, प्रामाणिक आहे, सत्य आहे, त्याच गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्याच गोष्टीनुसार प्रेफरन्स द्या. जे सर्टिफिकेट नाहीये त्याचे प्रेफरन्स आले जरी असतील तरी सुद्धा ते प्रेफरन्स देऊ नका, त्याची मात्र तुम्हाला सगळ्यांना खबरदारी घ्यायची आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गैर प्रकारात समाविष्ट उमेदवार नियुक्तीसाठी निवड झाल्यास, म्हणजे जे टीईटी फ्रॉड मध्ये आहेत झाल्यास नियुक्तीपूर्वी त्यांची चारित्र्य पडताळणी करून त्यानंतर नियुक्तीची कारवाई करण्यात येईल. बघा, ज्या उमेदवारांची जरी टीईटी फ्रॉड मधले आहेत समजा जे उमेदवार, त्यांची जर तरी इथं नियुक्ती होत असेल तर त्यांची सगळी चौकशी केल्यानंतरच कारवाई केली जाईल. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट्स या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय यासाठी view lock preference without interview तसेच मुलाखतीसह view lock preference with interview या टॅबवर क्लिक केल्यास प्रिंट आउट निघते. शेवटी जनरेट झाल्यानंतरची गोष्ट आहे बरं का, सध्या जनरेट नाहीये, सध्या फक्त तिथून डाउनलोड करून घ्या तुम्ही तुमचे जनरेट झालेले प्रेफरन्स जे तुम्हाला अभ्यासात येतील, आणि त्यानंतर इथं तुम्हाला त्याची प्रिंट शेवटी फायनल प्रिंट मिळते. उमेदवार एकाच व्यवस्थापन एकापेक्षा अधिक गटासाठी शैक्षणिक, व्यावसायिक इत्यादी अर्थ धारण करीत असल्यास त्याच व्यवस्थापनामध्ये असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम सुद्धा उपलब्ध होतील. समजा एखाद्या ठिकाणी एकाच व्यवस्थापनाच्या हिंदीच्या पण जागा आहे आणि इंग्लिशच्या पण जागा आहे आणि तुम्ही दोन्ही व्यावसायिक पात्रता काय केले धारण केलेली आहे, तर त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी सुद्धा तुमची निवड होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला दोन ठिकाणी निवड म्हणजे प्रेफरन्स येऊ शकतात तुम्हाला, असं काहीच नाही. प्रेफरन्स आले असतील तर आपल्याला आपण कोणत्या पात्रतेत बसतोय किंवा कोणत्या विषयासाठी आले ते एकदा व्यवस्थित चेक करून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की आपण इथे कुठे बसतो. समजा मागासवर्गीय उमेदवार आहे तर खुल्या वर्गासाठी जर सिलेक्शन होत असेल तर त्याला खुल्या वर्गाची वय आणि शैक्षणिक पात्रता तिथे तुम्हाला याचा विचार घेतला जाऊ शकतं. समजा मागास विद्यार्थी आहे आणि त्याचं खुल्या वर्गासाठी सिलेक्शन होत आहे, बरोबर, त्याचं वय बसत नसेल तर तो खुल्या वर्गाच्या याच्यानुसार वय बसत नसेल त्यातून बाहेर पडू शकतो तिथे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सुद्धा विचार होईल. खुल्या प्रवर्गाच्या प्राधान्यक्रम जनरेट सगळ्यांनाच होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण येतोय, समजा मला खुल्या वर्गाचे प्राधान्यक्रम आले पण माझं वय तिथे बसत नसेल तर मी ते प्रेफरन्स देणार नाही, कारण मी तिथे पात्रच नाहीये. जेव्हा मी डॉक्युमेंट चेकिंग मध्ये जाईल तर मला खुल्या वर्गाच्या प्राधान्यक्रमानुसार माझं वय त्यातून कमी जास्त असल्यामुळे बाजूला काढलं जाऊ शकतं. म्हणून आपण बसत असेल तरच आपण प्रेफरन्स द्या, नसत बसेल तर तुम्ही प्रेफरन्स देऊन विनाकारण या प्रक्रियेतून बाहेर पडण्याचं काम करू नका. शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीस अन्वये उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराच्या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. समजा मी एक ते पाच ला याच्यामध्ये समजा झडपीमध्ये नियुक्त झालो, समजा झालं तिथं, तर मी त्या एक ते पाच ला एखाद्या संस्थेवरती माझा विचार केला जाणार नाही.
एकदा आज सिलेक्शन झालं, विषय संपला तिथला. मग बघा, शासन निर्णय तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस केलेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी मात्र पात्र होऊ शकतो. एक ते पाच ला नाही होऊ शकत, पण मी सहा ते आठ ला पात्र होऊ शकतो. समजा माझी निवड एक ते पाच साठी झडपीमध्ये झाली आहे आणि नंतर ते प्राधान्यक्रम येतात किंवा एखाद्या संस्थेवरती झाली तर मी एक ते पाच ला नंतर लॉक करू शकत नाही, कारण टप्प्याटप्प्याने जाहिराती जरी आल्या तर मी वरच्या वर्गासाठी पात्र होऊ शकतो, त्याच्यापेक्षा खालच्या वर्गासाठी किंवा त्या वर्गासाठी पात्र नाहीये. एकदा सिलेक्शन झाल्यानंतर तिथेच तुम्हाला काम करावं लागेल. पण वरच्या वर्गासाठी जर टप्प्याने जाहिरात आली आणि तुम्हाला त्याच गुणवत्तेनुसार, बघा अगोदरच्या गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्याच गटातील अर्हतेनुसार पात्र नाही, त्याच्यासाठी पात्र असणार नाहीये. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचणी आल्या. सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना, बऱ्याच जणांचे मेसेज येत आहे मित्रांनो, एजू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या मेलवरती तुमच्या काही अडचणी असेल, प्राधान्यक्रम कमी आले असतील म्हणताय, कोणाला वाटतं प्राधान्यक्रम आलेच नसतील, काही पण अडचणी असेल तुमच्या त्या संदर्भात तर तुम्ही यावरती मेल करू शकता आणि मेल लवकर करून घ्या, कारण दिवस कमी आहे आपल्याला. बऱ्याच जणांना कोणाचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, कोणाचं सायन्स बॅकग्राऊंड आहे किंवा कोणाचं सायन्स आणि आर्ट्स दोन्ही डिग्री झाली आहे, त्यांना काहीला प्राधान्यक्रम आले, काहीला वेगळेच आले. या संदर्भात तुम्हाला काही अडचणी असतील तर यावरती या मेलवरती तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. ओके, या व्यतिरिक्त आणखीन काही अडचणी असल्या त्या संदर्भात लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे, तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सगळ्यांनी मेन्शन करा की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अडचणी असेल तर त्यावरती लवकरच आपण सोल्युशन घेऊन येऊ. ओके, आता पुढचा व्हिडिओ आपला प्रेफरन्स कसे जनरेट करायचे या संदर्भात आपण लवकरच अपलोड करत आहोत. चला थांबूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best, bye bye.